नमस्कार. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस आज आपण या महत्त्वाच्या आणि चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. काहींना हे विधेयक गरजेचं आहे असं वाटतं, तर काहींना यातून नवे वाद निर्माण होतील असं वाटतं. या विधेयकाला सातत्याने विरोधही झालेला आपल्याला पाहायला मिळतो. पण नेमकं काय आहे हे वक्फ आणि या विधेयकात काय बदल होणार आहेत आणि त्यावरून वाद का उभे राहिले आहेत, या सगळ्याचा आढावा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सुरुवात करूया वक्फ म्हणजे काय हे समजून घेऊन. वक्फ ही एक इस्लामिक कायद्यातील संकल्पना आहे. यामध्ये एखादी व्यक्ती आपली मालमत्ता, मग ती स्थावर असो किंवा जंगम असो, अल्लाच्या नावाने धार्मिक, सामाजिक किंवा गरजूंना मदत करण्याच्या उद्देशाने कायमस्वरूपी दान करते. ही मालमत्ता वक्फ म्हणून ओळखली जाते. भारतात वक्फ बोर्डाकडे सध्या सुमारे नऊ पॉईंट चार लाख एकर इतकी जमीन आहे, जी रेल्वे आणि संरक्षण मंत्रालयानंतर देशातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी जमीन माल मान मालकी मानली जाते. सध्याच्या अंदाजानुसार या मालमत्तेचं मूल्य हे एक पॉईंट दोन लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. जवळजवळ सर्वच मुस्लिम प्रार्थनास्थळे म्हणजेच मस्जिदी वक्फ बोर्डाच्या अंतर्गत येतात. वक्फचं नियमन करण्याची सुरुवात भारतात ब्रिटिश काळात झाली होती. एकोणीसशे तेवीस साली मुसलमान वक्फ कायदा लागू झाला. स्वतंत्र भारतात एकोणीसशे चोपन्न मध्ये पहिला वक्फ कायदा तयार केला करण्यात आलेला होता, पण त्यावेळी या बोर्डाकडे मर्यादित अधिकार असलेला आपल्याला पाहायला मिळतं. मग एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नरसिंहराव सरकारने हा कायदा रद्द करून नवीन वक्फ अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव आणला. या कायद्याने वक्फ बोर्डाला व्यापक अधिकार मिळाले. जर बोर्डाला एखादी मालमत्ता वक्फची आहे असं वाटत असेल, तर ती बोर्डाची कशी नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी मालमत्तेच्या मूळ मालकाची आहे. बोर्डाला त्यासाठी कोणत्याही प्रकारचा पुरावा द्यावा लागत नव्हता आणि याच तरतुदीमुळे पुढे अनेक वाद निर्माण होत गेले. वक्फ बोर्डाचे मुख्य काम हे वक्फ मालमत्तेचे व्यवस्थापन करणे आणि मालमत्तेतून मिळणारे उत्पन्न धार्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्यांसाठी वापरणे हे आहे. वक्फशी संबंधित असणारे वाद सोडवण्यासाठी वक्फ ट्रिब्युनल नावाचं खास न्यायालयही स्थापन करण्यात आलेलं होतं. पण एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यानुसार बोर्डाला एखादी मालमत्ता वक्फची आहे असं वाटलं तर ती त्यांची नाही हे पूर्व मालकाला सिद्ध करावं लागतं. यामुळे अनेकदा बोर्डाने या अधिकारांचा गैरवापर करून मालमत्ता ताब्यात घेतल्या आणि असे आरोप आपल्याला वारंवार झालेले पाहायला मिळतात. पण या सगळ्या गोष्टींमुळे वक्फ बोर्डाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले. आता आपण मुख्य मुद्द्यावर येऊया. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस हे विधेयक पहिल्यांदा आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकसभेत सादर झालं. त्यावर अभ्यास करण्यासाठी संयुक्त संसदीय समिती जे पी सी स्थापन झाली. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जे पी सीने मान्यता दिली आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा अहवाल संसदेत मांडला गेला. एकोणीस फेब्रुवारीला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आणि अखेर दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी हे विधेयक संसदेत सादर केलं. या विधेयकाला चौदा प्रमुख बदल सुचवण्यात आलेले होते. सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी हे बदल मंजूर केले, तर विरोधी इंडी आघाडीने सुचवलेले काही बदल नामंजूर झाले. जाणून घेऊया काही महत्त्वाचे बदल. याआधी कलम चाळीस अंतर्गत वक्फ बोर्डाला कोणतीही मालमत्ता आपली म्हणून घोषित करण्याचा अधिकार होता. आता हे कलम पूर्णपणे काढून टाकलं जाणार आहे. जोपर्यंत जिल्हाधिकारी वादग्रस्त मालमत्तेचा अहवाल देत नाहीत तोपर्यंत ती वक्फ मालमत्ता मानली जाणार नाही. गैरमुस्लिम व्यक्तींचाही या बोर्डामध्ये समावेश असेल. कलम नऊ आणि चौदा मध्ये सुधारणा करून वक्फ बोर्डात दोन महिला सदस्यांचा समावेश केला जाणार आहे. याआधी कागदपत्र नसतानाही मस्जिदी वक्फ मालमत्ता असलेल्या मानलेल्या जायच्या, परंतु आता कागदपत्रांशिवाय कोणतीही मालमत्ता वक्फ म्हणून घोषित केली जाणार नाही. वक्फ ट्रिब्युनल निर्णयाला आता कोर्टात आव्हान देता येईल, जे याआधी शक्य नव्हतं. शिया, सुन्नी आणि मागास मुस्लिम समुदायांचे प्रतिनिधी या बोर्डामध्ये असतील. तसेच बोहरा आणि आगाखानी मुस्लिमांसाठी स्वतंत्र वक्फ बोर्ड स्थापन होणार आहे. केंद्रीय वक्फ काउन्सिलमध्ये तीन खासदार नेमले जातील, दोन लोकसभेतून आणि एक राज्यसभेतून. यापैकी तिन्ही खासदार हे मुस्लिम असणं याआधी गरजेचं होतं, परंतु आता हे बंधनकारक असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार नाही. वक्फ मालमत्तेचे ऑडिट आता कॅग किंवा सरकारने नेमलेले ऑडिटर करतील. मालमत्तेचे सर्वेक्षण राज्य सरकारच्या सर्वेक्षण आयुक्तांऐवजी आता जिल्हाधिकारी करतील. प्रत्येक वक्फ मालमत्तेची नोंदणी जिल्हाधिकारी कार्यालयात करणं आता बंधनकारक असेल. जर एखादी सरकारी मालमत्ता हा नवीन कायदा लागू होण्यापूर्वी किंवा नंतर वक्फ म्हणून घोषित झाली असेल तर ती आता वक्फ मालमत्ता राहणार नाही. जिल्हाधिकारी अशा मालमत्तेचं सरकारी मालमत्तेत रूपांतर करू शकतील. जर मालकाने सहमती दर्शवली तर महसुली नोंदीत बदल करून अहवाल राज्य सरकारला सादर करावा लागेल. अशा प्रकारे काही महत्त्वाचे बदल वक्फ बोर्डाच्या रचनेमध्ये केलेले आपल्याला पाहायला मिळाले. एकत्रित वक्फ व्यवस्थापन, सक्षमीकरण, कार्यक्षमता आणि विकास कायदा, Unified Waqf Management, Empowerment, Efficiency and Development, उम्मीद असं या विधेयकाचं नाव आहे. सरकारचं म्हणणं आहे की हे बदल पारदर्शकता आणतील, गैरव्यवहार थांबवतील आणि गरीब मुस्लिमांना न्याय मिळेल. तसेच मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क मिळेल आणि वक्फ मालमत्तेचे उत्पन्न हे देणगीसाठी वापरले जाईल. गेल्या तीन वर्षांमध्ये म्हणजेच दोन हजार बावीस पासून देशातील उच्च न्यायालयांमध्ये वक्फ कायद्यांविरोधात एकशे वीस याचिका दाखल झाल्या होत्या. विशेष म्हणजे त्यापैकी पंधरा याचिका या मुस्लिमांनीच दाखल केलेल्या होत्या. यावरूनच या कायद्याबाबत असलेला असंतोष आपल्याला दिसून येतो आणि सरकार हे बदल त्यांचं निराकरण करण्यासाठी करत असल्याचं सांगत आहे. पण या विधेयकाला मान्यता मिळाल्यापासून ते संसदेत सादर केलं तेव्हापर्यंत तीव्र विरोध झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. विरोध का होत आहे हे पाहणं देखील आपल्याला गरजेचं आहे. विधेयकात असं म्हटलेलं आहे की जर मालमत्तेची नोंदणी कायद्याने ठरलेल्या पद्धतीने झाली नाही तर विधेयक लागू झाल्यापासून सहा महिन्यांपर्यंत वक्फ बोर्ड त्या मालमत्तेवर दावा करू शकणार नाही. यावर विरोधकांचं असं म्हणणं आहे की शेकडो वर्षांपासूनचे जे मालमत्ता होती त्याचे कागदपत्र कुठून मिळणार? या बदलांमुळे जुन्या मालमत्ता कायदेशीर वादात अडकतील.
इस्लाममध्ये तोंडी वक्फला मान्यता आहे, पण आता फक्त कागदपत्रांसहच वक्फ करता येईल. याला धार्मिक स्वातंत्र्यावर बंधन म्हणून पाहिलं जात आहे आणि ज्या मालमत्ता तोंडी स्वरूपात वक्फ केल्या होत्या त्या कागदपत्रे नसल्या कारणाने वादात अडकतील. विरोधक या विधेयकाला मुस्लिम विरोधी विधेयक असल्याचं देखील म्हणत आहेत. एकंदरीत सरकारचं म्हणणं आहे की हे विधेयक मुस्लिम समाजाच्या हितासाठी आहे, तर विरोधकांना असं वाटतं की यातून नवे वाद निर्माण होतील. ऐतिहासिकदृष्ट्या वक्फ ही संकल्पना इस्लाममध्ये सातव्या शतकापासून आहे आणि भारतात ती मुघल काळापासून रुजलेली आहे, पण आजच्या काळात त्याचं स्वरूप आणि व्यवस्थापन यावरून मतभेद असलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे विधेयक काय परिणाम करेल हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, हे बदल योग्य आहेत की नाहीत? तुमचं मत आम्हाला कॉमेंट बॉक्समधून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. मी प्रथमेश जाधव आणि तुम्ही पाहताय Praja Speaks.